जय गजानन, श्री गजानन, गण गण गणात बोधे. तर आज माऊली, आज आपण भेट देऊया तुकाई माते मंदिराला. नवरात्री चालू आहे त्यानिमित्ताने. बघा, आपण आलो आहे तुकाई माता मंदिराकडे. खालून आपण दर्शन घेत आहोत तुकाई माते मंदिराचे. चला तर आपण आता पायऱ्या चढत आहोत. आपण बघत आहात पायऱ्याच्या त्या बाजूला महादेवाचे मंदिर आहे. ओम नमः शिवाय. आपण येताना या मंदिरात नक्कीच जाऊया, तिथेही दर्शन घेऊया. आता चला आपण पायऱ्या चढत आहोत. मी बघतच आहात, आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे की आजूबाजूला किती रम्य सुंदर असं वातावरण दिसत आहे. सगळीकडे हिरवीगार अशी झाडी आहेत, मंत्रमुग्ध करून टाकणारं वातावरण आहे. विशेष म्हणजे लोक इथं सकाळी रोज सकाळी जॉगिंगसाठीही येतात, व्यायामासाठीही अशी खूप सुंदर अशी जागा आहे. चला आपण लवकरच पायऱ्या चढून मंदिरापर्यंत पोहोचलोय. बघा, मंदिर नवरात्रीनिमित्त मंदिराचे डेकोरेशन केलेले आहे, लाइटिंग लावलेली आहे. प्रत्येक क्षणाला एक आपल्याला वेगळा कलर दिसतोय. वरती कळस आहे, कळसाच्या वरती जो झेंडा लावलेला आहे तोही आपल्याला दिसतोच आहे. मंदिरात जाण्यापूर्वी मी आपल्याला एक छोटीशी माहिती देत आहे इथं. हे मंदिर 2224 मीटर उंचीवर असून सुमारे 400 वर्षापूर्वी स्थापित केलेले आहे. कळसावर आपण बघत आहोत झेंडा किती सुंदर प्रकारे झुलत आहे. मंदिरात सुबक अशी डिझाईन बनवलेली आहे, कलाकृतीचे काम झालेले आहे. मंदिराच्या बाहेर बघा किती खोलवर लांबवर आपल्याला सगळीकडचं दिसत आहे. मंदिराच्या बाहेर मला हे तुळशीचे रोप दिसले, त्याला बघतच राहिले मी. खूप छान वर दिसत होते ते. चला आपण आता मंदिराच्या आतमध्ये जात आहोत. मंदिरामध्ये किती स्वच्छता आहे, मंदिर किती सुंदर प्रकारे सजवले आहे नवरात्रीनिमित्त. तसेही इतर वेळेला हे मंदिर सजलेलेच असते. मंदिराच्या बाहेर किती छान वातावरण आहे.
साक्षात देवी असल्याचा आपल्याला अनुभूती होत आहे. तर आपण आलो आहोत मंदिरामध्ये. मंदिरामध्ये सगळे भक्तगण तयारी करत आहेत. इथे देवीला आपण बघत आहोत सेवेकरी किती श्रद्धेने तुकाई मातेची सजावट करत आहे. आज मातेचे हिरवे रंगाची साडी आहे. आपण बघत आहात किती एक चित्ते लावून ही सगळी कामं चालू आहेत. मंदिरातला परिसर बघा, सगळे आपापल्या कामे सेवेत मग्न आहेत. तसेच आम्ही मंदिरात आलो, दर्शन घेतले, खूप प्रसन्न असं वाटलं. मी आणि माझे सहकारी आम्ही मंदिरातून दर्शन घेऊन बाहेरचा परिसर बघत आहोत. आम्ही खूप सकाळी गेलो होतो, इथे आलो आहोत. इथे सूर्य उगवताना आपल्याला दिसत आहे. हे मंदिराच्या बाहेरचा दुसऱ्या बाजूचा परिसर आहे. दुसऱ्या बाजूने आपल्याला हे मंदिर दिसतंय. ज्या बाजूने आपण खालून बघितलं होतं की मंदिराचा कळस, मंदिराचा झेंडा आपल्याला दिसत होता, तो आता आपण जवळून बघतोय, एवढ्या जवळून. खूप मन प्रमुग्ध करणारं असं मंदिर आहे. इथे येऊन आपण सगळ्या गोष्टी विसरतो. बघा बाजूला केवढा डोंगर आहे, सूर्य उगवताना दिसतोय, हिरवीगार अशी झाडी आहे. आपण बघताय खालून ज्या पायऱ्या आहेत कलरमध्ये दिलेल्या आहे, या दुसऱ्या बाजूने येणाऱ्या पायऱ्या आहेत. आपण याचाही वापर करू शकतो मंदिरात येताना. हे बाणेर आहे, बाणेर गाव, बाणेर बालेवाडी. बघत आहात तुम्ही, सकाळचं वातावरण आहे, किती फ्रेश असं. हे मंदिर बाणेर पुणे येथील आहे. श्री तुकाई माता, श्री तुकाई देवी ही आदिशक्ती तुळजाभवानीचे स्वरूप आहे. या रूपात माता आपल्या बालस्वरूप भक्तांसोबत कायम स्वरूपी उभी असते, आशीर्वादित असते. चला तर आपण मग म्हटल्याप्रमाणे आपण आलो आहोत शिवमंदिरामध्ये. आपण घेत आहोत शिवमंदिराचे दर्शन. हे मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. इथेही खूप अशी फुलं लावलेली आहेत, झाडी आहेत, बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. चला आपण घेऊया महादेवाचे मंदिर. तुम्ही बघत आहात महादेवाचे जाण्या जो दरवाजा आहे तो दगडासारखा म्हणजे दगडांनी बनवलेला आहे. हे मंदिर डोंगराच्या, तुकाई मंदिराच्या खाली आहे, म्हणजे हे डोंगरामधलं आहे. हा पूर्ण जो दिसतोय हा डोंगर कोरलेलं मंदिर आहे, बांधलेलं नाहीये, कोरलेलं मंदिर आहे. आम्ही खूप सकाळी सकाळी इथे आलो आहोत. इथं पुजारी आम्हाला पूजा करताना दिसतोय आपल्याला. महादेवाचं मंदिर.
तसंच नवरात्री चालू असल्यामुळे बाजूला देवीसुद्धा बसवलेली आहे. तर मी आपणास सांगू इच्छिते की या बाणेर मंदिराचे वैशिष्ट्य. बाणेर मंदिर, श्री बाणेश्वर मंदिर. बाणेश्वर मंदिर हे पांडवांनी बनवलेलं आहे. ते अज्ञातवासी असताना इथे थांबले असताना त्यांनी ही मंदिर बनवलेले अशी मान्यता आहे. शिवाबरोबर इथे शिवाबरोबर शक्तीचेही स्थापना केलेली आहे. जसे आपण कुंडामध्ये बघतोय की जे पाणी आहे ते साक्षात गंगादेवीचा उगम झालेला आहे. आश्चर्यचकित गोष्ट करण्यासारखी पुजारी तिथून पाणी काढत आहे. तिथं कंटिन्यू पाणी असं असतं आणि हे पाणी तिथं उगम होतो पाण्याचा आणि एवढं पाणी असतं पावसाळ्यात तर पाणी बाहेर काढायला लागतं मोटर लावून, असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. हे मंदिर 1200 वर्षा साली पूर्वी असून बनवलेलं आहे. म्हणजे अंदाजे इसवी सन 12व्या शतकातील आहे. हे मंदिर गुफेमध्ये आहे. तुम्ही बघतच आहात, दगडामध्ये कोरलेलं मंदिर आहे. बाणेश्वर केवळ दैवत नसून 8व्या शतकातील पुणे परिसरातील नाता होता असा दाखला आहे बाणेरमध्ये. तर माऊली, आमचे एक छोटेसे प्रयत्न होता आपणास नवरात्रीनिमित्त तुकाई मातेचे दर्शन घडवावे. त्या निमित्त आम्ही मंदिरात आपल्याला दर्शन घडवत आहोत. आमचा छोटासा प्रयत्न होता, आहे, राहील. आपणास अशी छोटी छोटी माहिती द्यावी. आपणास आमची ही सेवा आपणास आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. आम्हाला आनंद होत आहे की आम्ही तुम्हाला ही छोटीशी दर्शन घडवलेलं आहे. नवरात्रीनिमित्त महादेवाच्या मंदिरातही घटस्थापना केलेली आहे, देवीची स्थापना आहे. तुम्ही बघताय मंदिर बघा किती सुंदर प्रकारे त्यांनी कोरलेलं आहे. यातून आपल्याला असा विश्वास घडतो की आपण आपला जो इतिहास घडून गेला तो खरा आहे. तर आपण बघतोय बघा, आपण खाली उतरून आले. जसं मी तुम्हाला वरती सांगितलं होतं की आपण मंदिराच्या कळसाजवळ आहोत, तसं आपण हा कळस खालून बघतोय. मी जसं जसं खाली उतरते तसं तसं प्रत्येक वेळेला एक वेगळं चित्र मला दिसते, त्याप्रमाणे मी ते शूट करत आहे.
आमचा हा छोटासा प्रयत्न, आमची छोटीशी सेवा आपणास आवडो. श्री गजानन माऊली चरणी आमची छोटीशी सेवा आम्ही अर्पित करत आहोत. जय गजानन, श्री गजानन, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.